नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 35, 4 फेब्रुवारी. भगवान नरसिंह. भगवंताचे विविध अवतार झाले, पण दोन सख्ख्या भावांसाठी दोन वेगवेगळे अवतार, ते म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू यांच्यासाठी घेण्यात आलेले अवतार. एक वराह अवतार घेतला आणि एक नरसिंह भगवंताचा अवतार घेतला. ह्याच्यात हिरण्यकश्यपूच्या थोड्याशा कथेचा संबंध येतो. ईश्वर प्रणिधान ह्या परमोच्च वेदाज्ञेचा अवस्था यात साधली गेली असं वाटतं. भावाच्या वधाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाची उदंड उपासना केली आणि वर प्राप्त केला, कारण काही करून विष्णू त्यांनी वराह अवतार घेऊन आपल्या भावाला मारलं ह्याचा भयंकर राग आला होता. त्यामुळे विष्णूला हुशारी दाखवायची आणि मारायचं असं डोक्यात असतं. मरण कसे टाळता येईल आणि आपणच सदैव पृथ्वीतलावर कसे नांदू राहू, आपलीच मालकी चालेल अशा ह्यानी त्यांनी भयंकर तप केलेलं असतं आणि ब्रह्मदेवानी त्याला हवा तसा वर दिलेला असतो. अतिशय हुशारीने वर मागितलेला असतो की मला मरण आकाशात नको, पृथ्वीवर नको, घरात नको, दारात नको, अस्त्राने नको, शस्त्राने नको, माणसाकडून नको, पशुकडून नको, म्हणजे इतक्या सगळ्याला ब्रह्मदेव तथास्तु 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 म्हणतो. मग असा हा जो हिरण्यकश्यप असतो त्याला वाटायला लागतं की आपलं भयंकर खुश होतो असा वर मिळवल्यावर आणि नमस्कार करून त्याला जातो आणि आता त्याला आपण चिरंजीव झालो असा एक प्रचंड अहंकार येतो आणि दांड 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 अहंकारात पावलं टाकत येतो आणि येतानाच फतवे काढत येतो की आता कुणीही यज्ञ करणार नाही, कुणीही विष्णू भगवंताचं नाव घेणार नाही, ज्याला कुणाला जप करायचा आहे त्यांनी फक्त माझ्या नावाचा जप करावा, मी म्हणेल ते पूर्व होईल. आणि खूप म्हणजे इतका उदंड त्रास त्यांनी दिलेला आहे की बस. आणि राक्षस कुळाचाच होता तो, दैत्य कुळाचा असल्यामुळं त्याला ते सहज शक्य होतं. आणि एकदा सहज घटना घडती, त्या हिरण्याक्ष ह्याला गेलेला असताना त्याचा कयाधू, तिच्या पोटात बाळ असतं, त्याच्या इंद्र स्वारी करतो आणि इंद्र त्या कयाधूलाच मारणार असतो. हिरण्यकश्यपू वनात गेलेला असतो, त्यांच्यावर राज्यावर त्याच्या आक्रमण करतो, सगळं देशोधडीला मिळवतो. अनेक मोठ्या प्रमाणात ते देवदैत्यांची मारामारी झालेली आहे. पण ज्यावेळी कयाधूला मारायला लागतो त्यावेळी नारदमध्ये पडतात आणि सांगतात की अरे भगवंताचा अंश तिच्या पोटात आहे, तिला मारू नकोस. आणि मग ते अभय दिल्यावर ते इंद्र सोडून देतो.
आणि मग हिरण्यकश्यपूच्या बायकोला पूर्ण गुरुमंत्र देण्यापासून सर्व ज्ञान तिला जेवढे दिवस शक्य आहे ज्या आश्रमात ठेवून घेतलेलं असतं तिथं स्वतः नारद देतात. त्यामुळं तिच्या पोटातला गर्भ उत्कृष्ट निपजतो आणि तो म्हणजे भक्त प्रल्हाद. ज्यावेळेस त्यांचे गुरु गावाला जातात शुक्राचार्य, त्यावेळेस ते आपल्या दोन भक्तांना म्हणजे शिष्यांना सांगतात की तुम्ही शाळा घ्या. त्या शाळेत ज्या शाळेत प्रल्हाद शिकत असतो आणि शिकत असताना अचानक ते म्हणतात ठीक आहे आम्ही घेतो शाळा, पण शुक्राचार्य जातात, हे दोघंजणं घ्यायला लागतात, तर त्याच्यापूर्वीच प्रल्हाद सगळ्या मुलांना एकत्र घेऊन बसतो आणि भगवंताच्या अतिशय रसाळ अशा गोष्टी सांगायला लागतो आणि मुलं त्याच्यात गोष्टींमध्ये रममाण होतात. आणि तो सांगतो की देवाचं नाव किती छान आहे, श्रीमन नारायण जय नारायण श्रीनारायण असं करत वेगवेगळे मंत्र नारायणाचे म्हणायला लागतो. त्याचे मंत्र म्हणत असताना इतका रंगून जातो की त्याच्या भोवतालची मुलंही तेवढ्याच जोरात म्हणतात. हे जे शुक्राचार्यांचे शिष्य असतात ते म्हणतात की राजाने ही गोष्ट ऐकल्यावर आमच्यावर खूप मोठं संकट येईल, म्हणून पळत जाऊन राजाला वर्दी देतात की आमचा काहीही संबंध नाही, राजपुत्र हे सगळं करतोय. म्हणल्यावर राजा म्हणतो की असं कसं शक्य आहे, म्हणून दोन शिपाई पाठवतो. ते शिपाईसुद्धा सत्वगुणाचा इतका प्रभाव असतो की शिपाई हाताने स्पर्श त्याला करतात की तत्काळ त्यांचंही त्या भावात रूपांतर होतं, तेही टाळ वाजवायला लागतात आणि श्रीमन नारायण जय नारायण करायला लागतात. असं एक झालं, दोन झालं, 10-10 20-20 शिपाई जातात, प्रत्येकजण तिथं रंगून जातो. म्हणजे इथं प्रत्येकात थोडा ना थोडा सत्वगुणाचा अंश असतो, त्याला गती द्यायचं काम ह्याचा प्रचंड मोठा सत्वगुण करतो. पण ज्यावेळेस कोणीच परत येत नाही हे बघितल्यावर स्वतः हिरण्यकश्यपू संतापून जातो आणि तो गेल्यावर तो म्हणतो की काय चाललंय, तर एवढा हलकल्लोळ असतो, नारायणाचा नावाचा भयंकर मोठा गजर चालू असतो, तो येतो आणि तो स्पर्श करतो. हिरण्यकश्यपू म्हणजे साक्षात तमोगुणाची मूर्ती, त्यामुळे त्याला काहीही स्पर्श करून होत नाही. तो तलवार उपसतो आणि तो म्हणतो अरे हे काय, माझ्या शत्रूचं नाव माझ्या राज्यात आणि माझा मुलगा घेतोय, म्हणून तात्काळ तो सभा बोलवतो, तिथनं परत येतो, सगळे त्या लोकांना जिकडं तिकडं पाठवतो आणि फरमान काढतो की आत्ताच्या आत्ता माझ्या मुलाला माझ्या राज्यातनंच नष्ट करायचं नाही तर ह्या पृथ्वीवरनं नष्ट करा, कसंही करा. त्याला पुन्हा पुन्हा विचारतो की तुझा रक्षक कोण, तर तो म्हणतो फक्त नारायण. असं कसं शक्य आहे, अरे तुझा मी बाप आहे, माझ्यासमोर तू कसं सांगतोयस? तो विचारतो, पण तो म्हणतो नाही, माझं रक्षण काय कुणाचंच, तुमचंही रक्षण नारायण करतोय. आणि मग हे त्याला आपण ते कथा ऐकतो की उकळत्या तेलात सोडतो, वरनं डोंगरावरनं सोडलं जातं, समुद्रात फेकलं जातं, सगळीकडनं तो सही सलामत केवळ ईश्वरी कृपेमुळे अगदी व्यवस्थित घरी परत येतो. वारंवार असं होऊन जेव्हा असं घडत नाही, तो मरतच नाही, त्यावेळेस त्याला बांधून ठेवलं जातं, तुरुंगात टाकलं जातं. आणि त्याला जेव्हा दरबारात आणा म्हणतात, त्याला विचारू कुठं आहे तुझा भगवान, कुठं आहे तुझ्या नारायणाचं नाव घेतो तो कुठं आहे, म्हणून इतका संतापून भयंकर संतापाने लालेलाल झालेला असतो. तो आपली गदा फिरवत फिरवत येतो, जमिनीवर जागोजागी आपटतो आणि ते एका खांबावर जोरात आपटल्यावर त्याला तो म्हणतो ह्याच्यात आहे का, तर भगवंताला तोपर्यंत हे आपल्या अतिशय लाडक्या सगळ्यात लहान वयाच्या भक्तावर असे आनंदित अत्याचार होतात ते बघवत नसतं. आणि भगवान तो काडकन खांब फोडून बाहेर येतात, कडाक्कर तो खांब फुटतो, एवढा आवाज होऊन काय झालंय बघता तर एवढं उग्र रूप, ना माणूस असतो ना पशु असतो, सिंह आणि माणूस याचं असं रूपांतर दैवाने भगवंताने घेतलेलं असतं. इतक्या संतापून एकाच हातामध्ये त्या हिरण्यकश्यपूला धरतो, उंबऱ्यावर बसतो आणि त्याला सांगतो की तुझे सगळे वर मी पूर्ण केलेले आहेत, दिवस नाही रात्र नाही संध्याकाळ आहे, घरात नाही बाहेर नाही, उंबऱ्यावर आहे, अस्त्र नाही शस्त्र नाही, मी नखाने फाडणार असं म्हणून खापकन त्याच्या पोटात नखं खुपसतो आणि त्याचा कोतळा बाहेर काढतो आणि खूप भयानक संतापलेला असतो. हिरण्यकश्यपूचा तर वध होतो, पण आता त्याला शांत कसं करायचं, संतापाने तो उसासे सोडत असतो. त्यावेळी नारद म्हणतात, कुणीच पुढं जात नाही, प्रत्यक्ष लक्ष्मीदेवी तिथं असतात. नारद म्हणतात तुम्ही पुढं व्हा, तर लक्ष्मी म्हणते छे, मी असलं रूप पाहिलंच नाही, मी नाही होत. मग नारद सांगतो की अरे प्रल्हादा, हे तुझ्यासाठी घेतलेलं रूप आहे, तू जा पुढं. मग फक्त प्रल्हाद पुढं जातात, विनंती करतात. आणि तर मी ही सर्व गोष्ट सांगायचा उद्देश काय, तर भक्त प्रल्हादाने जी स्तुती केलेली आहे, जे काही श्लोक म्हणलेले आहेत, त्यातला पहिलाच श्लोक त्या लहान पुरुषांनी, लहान मुलांनी गौरवलं आहे की हे यज्ञपुरुषा, तू सर्वांच्या यज्ञांतर्यामी अवतीर्ण होत असतोस, ते तुझं ठिकाण आहे. असं असताना माझ्यासाठी एका दैत्यकुळाच्या दरबारात आज तू हजर झालास, हे किती अजब गोष्ट आहे, असं म्हणून तो नमस्कार करतो आणि भगवान शांत होतात. त्याच्या पुढं बरेच जवळजवळ 17-18 श्लोकात त्यांनी भगवंताचं वर्णन केलेलं आहे आणि त्याला शांत केलं आहे. भगवान अतीव प्रसन्न होतात आणि शांत होतात. मग इथं यज्ञपुरुषा म्हणून ज्याला गौरवलं ते भक्त प्रल्हादानी, आणि जे ज्यांचं कुलदैवत नरसिंह भगवान आहे. अशा माझ्या परवा एका मैत्रिणीला म्हणलं, अगं तू ताबडतोब अग्निहोत्र सुरू कर. तर ती म्हणली, छे छे, अग्निहोत्राचा आणि ह्याचा काहीही संबंध नाही नरसिंहांचा. तर भगवंताला ज्यांनी निर्माण केलं ह्या रूपामध्ये तो म्हणजे भक्त प्रल्हाद. त्यांनीसुद्धा पहिल्या श्लोकात म्हटलं की हे यज्ञपुरुषा, तू आमच्या कुळासाठी माझ्या दरबारात आलास, तू सगळ्यांच्या यज्ञी अवतीर्ण होतोस. म्हणजे पहिल्यांदा अशा लोकांनी की ज्यांचं कुलदैवत भक्त नृसिंह भगवान आहेत अशांनी ताबडतोब चालू करायला पाहिजे. त्याही शिवाय सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी असा यज्ञ करायला पाहिजे की ज्या यज्ञात रोज यज्ञपुरुष प्रकट होत असतो. जय यज्ञ भगवान, भक्त प्रल्हाद की जय, नरसिंह भगवान की जय. धन्यवाद.